नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंबाईनगर येथील म्हसोबा भक्त मंडळमार्फत विविध कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील अंबाईनगर येथील म्हसोबा भक्त मंडळ हुपरी यांनी म्हसोबा यात्रा आयोजित केली होती. रविवारी सकाळी ठीक सात वाजता अपेक्षा कॉर्नर येथून आंबीलची घागर घेऊन वाजत गाजत म्हसोबा मंदिरमध्ये आगमन झाले. येणाऱ्या भाविकांना आंबील वाटप करण्यात आले. तसेच म्हसोबा देवाला अभिषेक करण्यात आला. भगिनींनी ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पाडला. यानंतर म्हसोबा भक्त महामंडळामार्फत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक रफिक मुल्ला, म्हसोबा कमिटीचे अध्यक्ष दिलीप वड्ड, उपाध्यक्ष ज्योतिनाथ भंडारे, सचिव शहाजी पोवार, खजिनदार चंद्रकांत स्वामी, विश्वनाथ भोसले, सूर्यकांत थोरात, रतन एकांडे तसेच अंबाईनगर येथील नागरिक व महिला उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.